छत्रपती शिवाजी महाराज की जय. नववर्षाच्या सर्वांना परत एकदा मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. माझे मार्गदर्शक दिव्यांग भटकीचे आमचे आयकॉन शिवाजी अण्णा गाडे, शिवुर्जा प्रतिष्ठान अध्यक्ष. आम्ही आता दर महिन्याला एक गडकिल्ला करत आहोत. या वर्षीचा जानेवारी महिन्याचा प्रारंभ आम्ही ज्या किल्ल्याला छत्रपती शिवरायांचा पदस्पर्श झालेला आहे अशा पावन अशा केंजळगड या किल्ल्यापासून या वर्षीची भटकंती मोहीम सुरू करत आहोत. आमच्या भटकंतीचं नवं वर्ष एक जानेवारी या दिवशी आम्ही कळसुबाई शिखरावरून कळसुबाई मातेचं दर्शन घेऊन सुरू करतो आणि तिथून पुढे दर महिन्याला एक किल्ला याप्रमाणे आमची ही भटकंती असते. केंजळगड हा किल्ला वाई आणि भोर या दोन्ही तालुक्याच्या सीमेवर आहे. भोर हे इतिहासामधलं एक प्रसिद्ध संस्थान होतं. तिथंसुद्धा अनेक प्रकारची वाडे आहेत, भोवताली अनेक दुर्ग आहेत. शिवछत्रपतींनी ज्या ठिकाणी स्वराज्याची स्थापना केली, प्रतिज्ञा केली, ते रायरेश्वराचं मंदिर या केंजळगडावरून दिसतं. त्याचबरोबर इथं जवळच असलेला रोहिडा किल्ला, रोहिडेश्वराचं मंदिर हे सुद्धा इथून जवळ आहे. किल्ल्याच्या दोन्ही अंगाला नीरा आणि कृष्णा या दोन पवित्र अशा नद्या वाहत आहेत. धोम धरण याचं विहंगम दृश्य ह्या किल्ल्यावरून दिसतं. अनेक दुर्गप्रेमींना आम्ही नेहमी आवाहन करत असतो की आपण गडवाटा चाललो पाहिजेत, कारण ती आपली संस्कृती आहे, आपला संस्कार आहे, आपला वारसा आहे आणि आपला स्वाभिमान आहे. यासाठी आपण आवर्जून गड किल्ल्याला भेटी दिल्या पाहिजेत. राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून आम्ही या शिवुर्जा प्रतिष्ठानच्या बॅनरखाली सर्व मोहिमामध्ये एकत्र होत असतो. या मोहिमेमध्ये आमच्या मित्र ठाण्याहून जगन्नाथ चौरे, पुण्यावरून जालिंदर दिवेकर, आमचे शिवाजी अण्णा गाडे, माझे जीवाभावाचे मित्र बीडहून असलेले कल्याण घोलप, आमचं शिक्षकी व्यवसायातलं नेतृत्व अंकुश निर्मळ, हरहुन्नरी मित्र जीवन टोपे आणि काही कारणास्तव ऐनवेळेला वर चढू न शकलेला आमचा खाली थांबलेला सतीश आळकुटे, असे आम्ही सर्वजण एकत्र काल रात्री भोर या ठिकाणी आलो. शिवुर्जा प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक माणसं आम्ही जोडलेली आहेत. तर बाळू कुडले म्हणून जे व्यक्ती आहेत त्यांनी आमची रात्री थांबण्याची सोय केली. ते स्थानिकचेच आहेत. म्हणजे असं ज्या ठिकाणी जातो तिथं स्थानिकची माणसं भेटतात, भरभरून प्रेम करतात आणि मग ते खूप वाटतं. म्हणजे आम्ही शिवजींच्या वाटा चालत आहोत, हा फील अतिशय छान येतो. केंजळगड या ठिकाणी किल्ल्यावर केंजळाई देवी मातेचं मंदिर आहे, मातेचं मंदिर आहे आणि पायथ्यालासुद्धा एक के केंजळाई देवीचं मंदिर आहे. जसं कळसुबाईलासुद्धा ॲट the top पाच हजार चारशे फूट उंचीवर कळसुबाई मातेचं मंदिर आहे आणि गावामध्ये एक परत छोटं मंदिर आहे.
की जे वयोवृद्ध लोक आहेत, गरोदर माता असतील, अपंग लोक असतील, त्यांना देवीच्या ठिकाणी दर्शन घेणं शक्य होत नाही, म्हणून देवीच त्यांना अगदी पायथ्याला तिथं दर्शन देते, अशा प्रकारची आख्यायिका आहे. तर इथंसुद्धा तसंच आहे. केंजळाई गड आहे, केंजळाई गडावर केंजळाई मातेचं मंदिर आहे आणि गावातले स्थानिक लोक दर रविवारी डोक्यावर थोडे थोडं म्हणजे विटा, त्याचबरोबर बांधकामाचं जे साहित्य आहे हे सगळं अक्षरशः डोक्यावर इथं आणतात. आज आम्हाला ते दृश्य बघायला मिळालं की अनेक आदिवासी स्त्री पुरुष देवीचे भक्त, काही जण तर पायामध्ये अनवाणी चालत डोक्यावर थोडं थोडं वाळूचं वजं या ठिकाणी आणीत असतात. म्हणजे एक कर्मातून त्यांनी त्यांची श्रद्धा दाखवून दिलेली आहे. हा गड फार प्राचीन आहे. ही जी रांग आहे ही महादेव रांग म्हणून ओळखली जाते. सह्याद्रीच्या डोंगर रांगेमध्ये कुशीमध्ये अनेक किल्ले आहेत. तर काही किल्ल्यांच्या म्हणजे ज्याची निर्मिती आहे ही शिलाहार राजाकडं, त्याचबरोबर त्या शिलाहार राजाकडं पा पन्हाळगडाच्या आसपासच्या किल्ल्याचं काही किल्ल्यांचं बांधकामाचं श्रेय हे शिलाहार राजा भोजराजा यांच्याकडं जातं. तर हे सुद्धा किल्ला म्हणजे भोजराजानं बांधला आहे अशी आख्यायिका सांगितली जाते. म्हणजे अकराव्या शतकापूर्वी त्याचं बांधकाम आहे. ज्या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत म्हणजे आपण जंगलाच्या वाटेतून वर आल्याच्या नंतर ज्या ठिकाणी आपण थांबलो इथं एक उभं कातळ आहे आमच्या उजव्या बाजूला आणि ह्या अखंडपणे कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत. त्यानंतर आपण ज्यावेळेला प्रत्यक्ष गडावर जातो, गडाचं प्रवेशद्वार संपल्याच्या नंतर ते जुनं त्या ठिकाणी होतं, अवशेष आहेत, आज प्रवेशद्वार शिल्लक नाही. पण वर आपण गडावर गेल्याच्या नंतर तिथं केंजळाई मातेचं आपल्याला दर्शन होतं. आता मंदिराचं बांधकामसुद्धा नव्यानं परत होणार आहे. दुसऱ्या एका बाजूनं आपण गडाची ज्यावेळेला आपण फेरी पूर्ण करतो संपूर्ण तटबंदीवरून, अनेक वर्षापूर्वी बांधलेली तटबंदी, आणि आश्चर्यकारक गोष्ट ही आहे की जमिनीपासून जवळजवळ हा किल्ला चार हजार दोनशे फूट उंचीवर आहे आणि एवढ्या उंचीवर येऊन म्हणजे गडाचं बांधकाम करणं, त्याचबरोबर आपण जे काही खाजगीमध्ये पाण्याची बॉटल विकत घेतो त्याच्यापेक्षा कितीतरी प्रकारचं स्वच्छ, सुंदर आणि थंड अशा प्रकारचं पाणी चार हजार दोनशे फूट उंचीवर आहे. तर असे पाण्याचे टाके इतिहासामध्ये अशी नोंद आहे की जवळपास सतरा अठरा टाके होते, सध्या तरी तीन ते चार टाके वापरात आहेत. त्याचबरोबर गडाच्या बांधकामासाठी लागणारे जे काही चुन्याचा घाणा लागतो तर या ठिकाणी दोन ते तीन घाणे आहेत, आजही ते अतिशय सुस्थितीत आहेत. आणि चुन्याचा घाणा फिरवण्यासाठी जे काही ते जातं लागतं मोठं, ते जातंसुद्धा तुम्हाला गडावर पाहायला भेटेल. त्याचबरोबर सह्याद्रीमध्ये निसर्गाची इतकी लयलूट आहे, वेगवेगळ्या रंगाची आणि वेगवेगळ्या आकाराची फुले प्रचंड प्रमाणामध्ये आहेत. आता जवळपास म्हणजे उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे तरीसुद्धा गडावर सोनकीचे जे काही फुले ते थोड्याफार प्रमाणात दिसतात. ऑक्टोबर, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि फार झालं तर नोव्हेंबर या महिन्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये फुलं असतात. तो उत्सव पाहण्यासाठी अनेक दुर्गप्रेमी या ठिकाणी येतात. आम्ही नऊ वर्षे म्हणजे दर महिन्याला आमचा जो एक गडकिल्ला असतोच, तर यावर्षी जानेवारी महिन्याचा जो आमचा प्रारंभ आहे तो आम्ही या केंजळगड या ठिकाणाहून केलेला आहे.
तर सर्व दुर्गभटक्यांना, दुर्गप्रेमींना आमचं आव्हान आहे की आपण सुद्धा गडवाटा चालल्या पाहिजेत. गडवाटांचं एक वैशिष्ट्य असतं, तुम्ही जर त्या पावलावर चाललात, त्या वाटेवर जर चाललात तरच ती वाट जिवंत राहत असते, अन्यथा निसर्ग त्या वाटेला गिळून टाकीत असतो. ह्या किल्ल्याचं नाव म्हणजे केंजळगड हे इथल्या गडदेवतेच्या नावावरून पडलेलं आहे. पण ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्यावर आले होते आणि इथलं निसर्ग रम्य ठिकाण पाहून, इथला म्हणजे बहरलेला सौंदर्य पाहून त्यांनी त्यांच्या मुखातून म्हणजे उद्गार निघले, हा केंजळगड, अरे हा तर मनमोहनगड. आणि इतिहासामध्ये याच किल्ल्याची नोंद मनमोहनगड अशा प्रकारची सुद्धा आहे. खालच्या ठिकाणी दोन प्रकारची वस्ती आहे, एक उंज उजव्या अंगाला असलेली म्हणजे केळंज वस्ती आणि डाव्या बाजूला असलेली पाखरे वस्ती. तर ह्याला म्हणजे त्या गावाला घेरा केळंज असं सुद्धा म्हणतात. गडाच्या खालच्या बाजूला जो काही भोवतालचा भाग असतो त्याला घेर असं म्हणतात काही, आणि त्या घेऱ्याच्या आतमध्ये जी घरं असतात त्याला मेटामधली घरं अशा प्रकारची ओळख असते. तर ज्यावेळेला आपण इतिहासाच्या दृष्टीनं गडकिल्ले पाहायला येतो त्यावेळेला नवनवीन शब्दांची, नवनवीन वास्तूंची आपल्याला ओळख होते. तर आपला वारसा आणि आपली संस्कृती जपण्यासाठी आपण आवर्जून गडवाटा सुरू ठेवूया. आमचा तो संकल्प आहेच, आमच्यासोबत पण आपण येऊ शकता. धन्यवाद. जय शिवराय. केंजळाई माता की
जय.